पंढरपूर शहरासह नदीकाठच्या बेचाळीस गावांना सावधानतेचा इशारा. भीमा आणि नीरा खोऱ्यात मागील चार ते पाच दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे भीमा नदीला पूर आला आहे. पंढरपुरात चंद्रभागा नदी इशारा पातळीवरून वाहू लागली आहे. पुराच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने पंढरपूर शहरासह नदीकाठच्या बेचाळीस गावांना सावधानतेचा इशारा दिला आहे. पंढरपुरात चंद्रभागा पस्तीस हजार क्युसेकने वाहत आहे. दरम्यान उजनी धरणातून सायंकाळी सात वाजता पुन्हा विसर्ग वाढवला जाणार असून तो एक लाख पंचवीस हजार क्युसेक इतका करण्यात येणार आहे. तर वीर धरणातून नीरा नदीत सोडण्यात येणारा विसर्ग कमी झाला आहे. सध्या तेहतीस हजार क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. चंद्रभागा धोका पातळी गाठेल असा अंदाज आहे. दरम्यान पूरजन्य परिस्थिती लक्षात घेता शहरातील व्यासनारायण झोपडपट्टी व अंबाबाई पटांगणातील जवळपास पंच्याहत्तर कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. या सर्व कुटुंबाची राहण्याची व जेवणाची सोय करण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यात पावसाने पाठ फिरवली असली तर भीमा आणि नीरा खोऱ्यात मात्र जोरदार पाऊस सुरू आहे.